श्री गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नाशिकरोड पोलीस ठाण्यात पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या उपस्थितीत शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली. नाशिक रोड उपनगर तसंच देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विविध श्री गणेश मंडळांचे पदाधिकारी उपस्थित राहून समस्या व्यथित केल्या. शहरात जोरदार पावसामुळे रस्त्यांची दुरावस्था झाली. हे रस्ते त्वरित कायमस्वरूपी दुरुस्ती करण्याच्या सूचना गणेश मंडळांच्या वतीनं करण्यात आल्या. तसंच वारंवार विद्युत पुरवठा खंडित होत असल्यानं नागरिकांचे हाल होत आहे. सण उत्सवानिमित्त अनेक नागरिक देखावा पाहण्यासाठी बाहेर पडत असतात, त्यामुळे विद्युत विभागानं वीज पुरवठा सुरळीत सुरू ठेवावा अशी विनंती यावेळी करण्यात आली. या बैठकीदरम्यान नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, महानगरपालिकेचे प्रभारी विभागीय अधिकारी सुनील राज भोज, विद्युत विभागाचे सहाय्यक अभियंता संदीप काकड आणि विविध सामाजिक क्षेत्रातील महिला गणेश मंडळांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी गणेश मंडळांना सूचना केल्या.
आपल्याला काय सांगतेय या गोष्टींचा आपल्याला थोडाफार अंदाज यावा आणि त्याप्रमाणे आपला जो काही गणेशोत्सव आहे तो शांततेमध्ये आणि मंगलमय वातावरणामध्ये आपल्याला पार पाडता यावा याच्यासाठी आज पूर्व आढावा बैठक आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे जे काही गणेश मंडळ असतील त्यांनी वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या परवानग्या घ्यायच्या आहेत. एक खिडकी योजना या ठिकाणी सुरू केली जाणार आहे, तर त्या योजनेच्या अनुषंगाने आपली गणपती मंडळाच्या अनुषंगाने ज्या परवानग्या असतील त्या परवानग्या या ठिकाणी घ्यायच्या आहेत. आपल्या मंडळाची नोंद ही पोलीस स्टेशनला आपण या ठिकाणी करायची आहे. म्हणजे साधारणतः तुम्ही त्या दहा दिवसामध्ये गणपती उत्सवाच्या दरम्यान कोणते कार्यक्रम घेणार आहात, कोणत्या प्रकारे तुम्ही या ठिकाणी मनोरंजनाचे काही कार्यक्रम घेणार आहात किंवा कुठले सांस्कृतिक देखावे असतील किंवा इतर काही स्पर्धा तुम्ही या ठिकाणी घेणार असाल तर त्या अनुषंगाने आपली नोंदणी पोलीस स्टेशनला करणं अपेक्षित आहे की जेणेकरून आम्हाला त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला बंदोबस्त पुरवल्या महामंडळाच्या अनुषंगाने किंवा त्या गणपती मंडळाला आम्हाला बंदोबस्त पुरवणं या ठिकाणी अपेक्षित होणार आहे. त्याच्यामुळे आपण जे जे काही कार्यक्रम घेणार आहात तर साधारणतः त्याची एक रूपरेषा प्रत्येकाने पोलीस स्टेशनला या ठिकाणी द्यायची आहे की जेणेकरून आम्हाला बंदोबस्ताचं नियोजन या ठिकाणी करता येईल.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.